अगं प्रिया, जर सुंदरतेचा फायदाच उचलता येत नसेल तर एवढं सुंदर असण्याचा काय फायदा? तू फक्त एकदा मला तुझ्या मनातलं सांगून बघ. मी तू सांगितलेलं सगळं ऐकत जाईन. फक्त तू माझ्याजवळ ये. प्रियाच्या नंदेचा नवरा हेमंत तिला असं बोलला तसं रागात प्रियानं त्याला एक जोरात कानाखाली वाजवली. तसा तो गाल पकडून चोळायला लागला. जेव्हापासून प्रिया या घरात लग्न करून आली होती तेव्हापासून तिच्या नंदेचा नवरा हेमंत तिच्यासोबत जरा विचित्र वागत होता. ज्या दिवशी त्यांच्या घरात लग्नाची पार्टी होती त्या दिवशी हेमंत तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघत होता. हेमंत प्रियासमोर त्याच्या बायकोला स्वातीला म्हणाला, स्वाती, तुझ्या भावाने पंकजने बायको तर खूप सुंदर शोधली आहे. त्याचं बोलणं ऐकून स्वातीने तिरक्या नजरेने हेमंतकडे बघितलं. तसा हेमंत म्हणाला, अगं मी तर चेष्टा करत होतो. तेव्हापासून प्रियाने कितीतरी वेळा त्याला तिच्याकडे विचित्र नजरेने बघताना पाहिलं होतं, पण नवी नवरी असल्यामुळे सासरे कुणाला काही बोलू शकत नव्हती. तिच्या लग्नाला आठवडा झाल्यानंतर हेमंत परत बायकोच्या माहेरी आला. तशी त्याची सासू रमाताई त्याच आदराने पाहुणचार करत नव्या सुनेला म्हणाली, प्रिया, जावई बापू कधी पण आपल्या घरी आले तर त्यांच्या पाहुणचारात काही कमी पडू द्यायची नाही. जावई घराचा महत्त्वाचा पाहुणा आहे, याची काळजी घे. सासूचं बोलणं ऐकून हेमंत म्हणाला, प्रिया, सासूबाईंनी सांगितल्याप्रमाणे तुला माझं सगळं ऐकायला लागणार. असं म्हणताना तिच्यासाठी त्याच्या डोळ्यातली वासना तिला स्पष्ट दिसत होती, पण त्यावेळी तिने जास्त लक्ष दिलं नाही. हेमंत प्रियाला हात लावायचा निमित्त शोधत असायचा. काही दिवसातच ही गोष्ट प्रियाला चांगलीच समजली. प्रियाचा नवरा पंकज खाण्याच्या बाबतीत खूप नखरे करणारा माणूस होता. प्रिया जे काही बनवायची त्यात तो काहीतरी कमी काढत असायचा. त्यामुळे प्रिया नवऱ्याच्या या वाईट सवयीमुळे खूप वैतागली होती आणि तिची सासू प्रत्येक वेळी तिच्या मागे लागलेली असायची. लग्नानंतर नवे जोडपे बाहेर कुठे फिरायला पण गेले नाही, कारण तिची सासू म्हणाली, अरे पंकज, लग्नात एवढा खर्च झाला आहे, त्यामुळे सगळे पैसे संपले आहेत. आता तू स्वतः कमव आणि मग बायकोला सोबत मजा मस्ती करायला घेऊन जा. मला काहीच प्रॉब्लेम नाही. तिची सासू फक्त हे बोलायचं म्हणून बोलत होती, कारण लग्नानंतर चारच महिन्यांनी पंकजचा पगार वाढला होता. तेव्हा प्रिया नवऱ्याला म्हणाली, अहो आता तरी आपण फिरायला जाऊ शकतो ना? त्यावेळी सासूने आजारी पडायचं नाटक केलं आणि म्हणाली, अगं प्रिया, अगोदर घर तर नीट सांभाळ, फिरायचं काय होतच राहील. आणि तसंही माझी तब्येत ठीक नाही, तुम्ही गेल्यानंतर माझ्याकडे बघायला कोणीच नाही, जर मला काही झालं तर? आईचं बोलणं ऐकून पंकज लगेच म्हणाला, प्रिया, आईला बरी होऊ दे, मग आपण फिरायला जाऊ. रमाताईंनी ही गोष्ट त्यांच्या मुलीला ती घरी आल्यावर सांगितली. तसा तिचा नवरा हेमंत म्हणाला, अहो आई, पाठवायचं होतं आणि त्यांच्यासोबत तुम्ही पण जायचं होतं ना, तुमचं तेवढंच फिरणं होईल. ही गोष्ट हेमंत सासूला बोलत असताना प्रियाने ऐकली. ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो तुमचे दाजी जरा विचित्र आहेत. नवरा बायकोमध्ये फिरायला जाताना दुसरं कोणी जातं का? आई आपल्यासोबत येऊन काय करणार आहेत? ट्रिपमध्ये त्यांची काळजी घेण्यातच सगळा वेळ निघून जाईल. हे ऐकून पंकज बायकोवर ओरडला, म्हणाला, त्यात चुकीचं काय आहे? तुला काय प्रॉब्लेम आहे ती आपल्यासोबत आली तर? ती घरी एकटी राहिली तर आपल्याला तिची काळजी वाटतच राहणार ना. आता मला फिरायला जायचंच नाही. या गोष्टींवरून त्या दोघा नवरा बायकोंमधलं बोलणं बंद झालं. हे बघून तिची सासू मनातल्या मनात खुश झाली आणि मुलीला फोनवर म्हणाली, अगं स्वाती, ते दोघं एकमेकांशी बोलत नाहीत. नवऱ्याला आदेश द्यायला लागली तर त्याला राग येणारच ना. त्यांना या गोष्टीचा आनंद झाला होता की मुलाने त्यांच्यासाठी फिरायला जायचं कॅन्सल केलं होतं. पंकज बायकोशी नाराज राहायला लागला. प्रिया पण मनातून उदास झाली होती. तिने तिच्या नंदेला तिच्या नवऱ्याशी बोलायला सांगितलं तर तिची नणंद म्हणाली, वहिनी, अगोदरच तू दादाला नाराज केला आहेस आणि आता तुला त्याच्याशी बोलायचं आहे. तुझं तोंड तू ताब्यात ठेवलं असतंस तर हे सगळं झालंच नसतं. नंदेचं बोलणं ऐकून तिला आश्चर्य वाटलं. स्वाती तोंड फिरून तिथून निघून गेली. त्या दिवशी स्वाती तिच्या नवऱ्यासोबत माहेरी आली होती. रात्री सगळे जेवण करायला एकत्र बसले होते. तेव्हा सवयीप्रमाणे पंकज जेवणात चुका काढायला लागला. नवऱ्याचं बोलणं ऐकून बिचाऱ्या प्रियाचा चेहरा उतरला. हेमंत तिच्याकडे बघत म्हणाला, अरे यार पंकज, एवढी सुंदर बायको मिळाली आहे, तिचा फायदा उचलायचा सोडून तू जेवणात कमी काय बड काढत बसलेला असतोस. त्या दिवशी प्रियाला हेमंतला तिच्या बाजूने बोलताना ऐकून छान वाटलं, म्हणून तिने त्याच्याकडे बघितलं आणि हसली. आता हे असं रोजच व्हायला लागलं होतं. पंकजचे तुटक तुटक वागणे सगळ्यांना दिसत होते आणि आणि याचा फायदा हेमंत उचलण्याचा प्रयत्न करत होता. एक दिवस पंकजच्या आत्या सुनेला बघायला आली आणि चार दिवस राहायला त्यांच्या घरी आली, कारण त्या लग्नाला आल्या नव्हत्या. नव्या सुनेला बघून त्यांना आनंद झाला. त्यांना तिचा प्रेमळ स्वभाव खूप आवडला. रमाताईंचे त्यांच्या नंदेच्या समोर काहीच चालत नव्हतं, त्यामुळे त्या सुनेला काहीच टोचून बोलत नव्हत्या. पंकज जेव्हा कधी बायकोवर ओरडायचा, तिच्या जेवणात चुका काढायचा, तेव्हा त्याची आत्या त्याच्यावर ओरडायची. आत्याच्या घरात येण्यामुळे प्रिया खूप खुश होती आणि आत्या आल्यामुळे तिच्या नंदेचे त्यांच्या घरी येणं कमी झालं होतं.
जेव्हा आत्याला समजलं की पंकज प्रियाला लग्नानंतर कुठेच फिरायला घेऊन गेला नाही, तेव्हा त्यांनी पंकजला तिला बाहेर घेऊन जाण्याचा हुकूम सोडला. आत्याच्या बोलण्याने तर प्रियाच्या मनातली अपूर्ण इच्छा पूर्ण झाली होती. पण पंकज तिला खोलीत म्हणाला, तू याबद्दल आत्याला काही बोलली होतीस का? मग ती असं का बोलत आहे? तेव्हा प्रियाने पंकजला समजून सांगायचा प्रयत्न केला की मी आत्यांना याबद्दल काहीच बोलले नाही, ते तर त्यांनी स्वतः मला याबद्दल विचारलं होतं, म्हणून मी त्यांना सांगितलं की आई आजारी होत्या म्हणून आम्हाला बाहेर कुठं जाता आलं नाही. पंकज याबद्दल त्याच्या दाजींना हेमंतला बोलला. हे ऐकून हेमंत म्हणाला, चला मग आम्ही दोघं पण तुमच्यासोबत यायचा प्लॅन बनवतो, आम्ही पण खूप दिवस बाहेर कुठे फिरायला गेलो नाही. हे ऐकून पंकज खूप खुश झाला. प्रिया मनातून खूप दुःखी झाली. तिला तिच्या नवऱ्यासोबत एकांतात वेळ घालवायचा होता, पण ती याबद्दल नवऱ्याला काही बोलली नाही, कारण तिची अशी इच्छा नव्हती की मागच्या वेळी सारखं यावेळी पण व्हावं. यावेळी तिची सासू आत्यांच्यासोबत घरी राहणार होती. तिच्या सासूला मनातून त्यांच्या नंदेचा खूप राग येत होता आणि त्यांची इच्छा होती की त्यांनी लवकर इथून त्यांच्या घरी परत जावं. ते सगळे महाबळेश्वरला फिरायला गेले. तिथे गेल्यावर हेमंतला अजूनच प्रियाच्या जवळ जाण्याची संधी मिळाली. तो सारखा सारखा तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करत असायचा. ते एकाच हॉटेलमध्ये थांबले होते. तिथे जाऊन ते दुसऱ्या दिवशी सगळे फिरायला जाणार होते. सकाळी लवकर उठून आवरून तेच बाहेर फिरायला गेले. बाहेर गेल्यावर प्रियाच्या लक्षात आलं की तिचा फोन रूममध्ये राहिला आहे. बाहेर गेल्यावर ती तिच्या नवऱ्याला म्हणाली, अहो तुमचा फोन मला फोटो काढायला द्या आणि आईचा फोन पण माझ्या फोनवर येऊन गेला असेल, तिला पण फोन करायचा आहे. हे ऐकून पंकज बायकोवर ओरडला आणि म्हणाला, तुला तर साधा तुझा फोन पण सांभाळता येत नाही, आता तू काय विचार करत आहेस की मी तुझ्यासोबत हॉटेलमध्ये फोन आणायला परत यावं? दोघांचं बोलणं ऐकून स्वाती मध्येच म्हणाली, अगं वहिनी, तुला तुझ्या सामानाची काळजी घ्यायला यायला हवी, इथे येऊन सगळा वेळ असाच वाया घालवणार आहेस का? भावा बहिणीचं बोलणं ऐकून प्रियाचा चेहरा उतरला. हेमंत म्हणाला, प्रिया चल मी तुझ्यासोबत येतो, तू उदास होऊ नकोस. प्रिया हे ऐकून खुश झाली आणि त्याच्यासोबत गेली. जसे दोघे कारमध्ये बसले थोड्या वेळाने हेमंत म्हणाला, प्रिया मला तुझा होत असलेला अपमान बघवत नाही. पंकज तुझ्याशी कसा वागत असतो? एवढ्या सुंदर बायकोसोबत कुणी असं वागतं का?
प्रिया हेमंतचं बोलणं शांतपणे ऐकत होती आणि हेमंत पंकजला चुकीचं ठरवत होता. प्रियाला त्याचं बोलणं ऐकून असं वाटलं की चला, या घरात कोणीतरी माझं दुःख समजणार आहे. बोलता बोलता ते दोघं हॉटेलजवळ पोहोचले. ते दोघे कारमधून हॉटेलमध्ये गेले. जशी प्रिया रूमचा दरवाजा उघडून आत निघाली तसा हेमंतने तिचा हात पकडला आणि म्हणाला, प्रिया, वाईट वाटून घेऊ नकोस. आपल्याजवळ संधी आणि वेळ दोन्ही आहे. प्रिया आश्चर्याने नंदेच्या नवऱ्याकडे बघत होती. तिने हात झटकला आणि म्हणाली, भाऊजी, तुम्ही काय बोलण्याचा प्रयत्न करत आहात? तुमच्या मनात माझ्याबद्दल असा घाणेरडा विचार कसा काय येऊ शकतो? मी तुमच्या लहान बहिणीसारखी आहे. तेवढ्यात प्रियाचा फोन वाजला. ती पटकन आत गेली. बघितलं तर पंकज तिला फोन करत होता. तिने फोन उचलला आणि म्हणाली, हो, मी फोन घेतला आहे, थोड्या वेळात तिथे पोहोचतो. पंकज त्या दोघांची वाट बघत उभा होता. प्रिया हेमंतला इग्नोर करत रूममधून बाहेर आली. त्यामुळे त्याच्या मनात नसताना पण हेमंतला बाहेर यायला लागलं. प्रियाने रूम बंद केली आणि पटपट हॉटेलमधून बाहेर यायला लागली. तिच्या मागे मागे हेमंत पण बाहेर आला. ही चार दिवसांची ट्रिप होती, पण या चार दिवसात प्रियाने हे नोटीस केलं होतं की हेमंतचं लक्ष प्रत्येक वेळी तिच्यावर असायचं. त्यामुळे आता प्रियाला हेमंतसमोर खूप घाबरल्यासारखं वाटत असायचं. हॉटेलमध्ये हेमंत तिला जे काही बोलला ते तिने तिच्या नवऱ्याला सांगितलं नाही. आता प्रिया हेमंतपासून लांब राहायचा प्रयत्न करायला लागली. ट्रिप संपून सगळे घरी परत आले. प्रियाने नवऱ्यासोबत ट्रिप खूप एन्जॉय केली. तिथून आल्यानंतर पंकज तिच्याशी नीट वागत होता, हसून बोलायचा. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आत्या म्हणाल्या, प्रिया बाळा, अशीच आनंदात हसत सुखात राहा. आत्या आता दोन दिवसांनी त्यांच्या घरी परत जाणार होत्या. त्या गेल्यानंतर तिच्या सासूने मोकळा श्वास घेतला. तिची सासू आत्यांच्याबद्दल खूप वाईट बोलत होती आणि प्रिया सासूच्या तोंडाकडे बघत होती. सासूचे तिच्यासोबतचे वाईट वागणं परत सुरू झालं, पण प्रिया आता त्यांचं वागणं बघून न बघितल्यासारखं करत होती, कारण पंकज आता तिला समजून घ्यायला लागला होता. त्या दोघांच्या मधले नाते आता हळूहळू फुलायला लागलं होतं. एक महिन्यानंतर प्रिया गरोदर असल्याची बातमी सगळ्यांना समजली. ते ऐकून सगळ्यात जास्त पंकज खुश झाला. तिच्या सासूच्या चेहऱ्यावर ही गोड बातमी ऐकून आनंद दिसत नव्हता, कारण त्यांना सुनेच्या अगोदर ही गोड बातमी त्यांच्या मुलीच्या तोंडून ऐकायची होती आणि त्यांना सून अगोदर गरोदर राहिल्यामुळे वाईट वाटत होतं.
एक दिवस हेमंत काही कामासाठी पंकजला भेटायला घरी आला. तेव्हा ही बातमी त्याला समजली. तेव्हा तो सासूला म्हणाला, आई, ही तर खूप आनंदाची बातमी आहे, पण थोडंसं या गोष्टीचं वाईट वाटत आहे की आमच्या अगोदर त्या दोघांनी नंबर लावला. हे ऐकून तर प्रियाचं काळीज धडधडायला लागलं. ती विचार करायला लागली की हा कसला माणूस आहे, त्याला बोलताना काहीच कशी लाज वाटत नाही. तेवढ्यात पंकज तिथे आला आणि दोघं गप्पा मारत बसले. काही वेळानंतर पंकज जोरात ओरडला आणि म्हणाला, प्रिया, तू गरोदर राहिली आहेस, काही आजारी पडली नाहीस. दाजींना येऊन किती वेळ झाला आणि तू त्यांना अजून साधा चहा नाश्ता पण दिला नाहीस. हे ऐकून हेमंत हळूच हसला आणि म्हणाला, अरे पंकज, मला जे खायचं असेल ते मी स्वतः तुझ्या बायकोला बनवायला सांगेन. तुझी बायको माझं बोलणं कधीच टाळत नाही. असं म्हणत हेमंतने प्रियाला डोळा मारला. तशी प्रियाची तळपायाची आग मस्तकात गेली. ती रागात किचनमध्ये निघून गेली. प्रिया किचनमध्ये जाऊन नाश्ता बनवायची तयारी करत होती. तेवढ्यात हेमंत किचनमध्ये पाण्याचा ग्लास ठेवायच्या निमित्ताने आला आणि म्हणाला, अगं प्रिया, तू दिसायला एवढी सुंदर आहेस, तुझ्या सुंदर दिसण्याचा काहीतरी फायदा उचल. हे ऐकून प्रिया त्यांना टाळत म्हणाली, भाऊजी, मला तुमच्या बोलण्याचा अर्थ समजला नाही. हेमंत तिच्या कमरेकडे बघत म्हणाला, प्रिया, तू एवढी सुंदर आहेस, मग पंकजला ताब्यात का ठेवत नाहीस? तुझ्याकडे एवढं मोठं सुंदरतेचं हत्यार आहे. माझ्याकडे बघ, तुझ्यावरून माझी नजर हटतच नाही. तू एकदा बोलून तर बघ, मी तुझ्या सगळ्या इच्छा एका क्षणात पूर्ण करतो. नंदाव्याच्या तुच्छ बोलणे ऐकून प्रिया रागाने लाल झाली. म्हणाली, भाऊजी, जरा तरी लाज वाटू द्या. तुम्ही तुमची हद्द पार करत आहात. मी तुमच्या लहान बहिणीसारखी आहे आणि तुम्ही माझ्यावर वाईट नजर ठेवत आहात. मी आईकडे तुमची तक्रार करेन. तेवढ्यात तिची सासू तिथे आली आणि म्हणाली, प्रिया, काय सांगणार आहेस तुम्हाला? हेमंत लगेच म्हणाला, बघा ना आई, प्रियाला जरा चेष्टा केली पण खपत नाही. तुम्हाला सांगायची मला धमकी देत आहे. तिची सासू रागात म्हणाली, प्रिया, तुझी जरा चेष्टा केली म्हणून काय झालं? अगं, माझ्या घरात तर चार चार नंदावे होते, ते माझी चेष्टा करायचे तरी मला वाईट वाटत नव्हतं. तिची सासू तिच्यावर खूप चिडली. बिचारी प्रिया मान खाली घालून कामं करायला लागली. प्रिया लग्न करून या घरात आल्यापासून तिचा नंदावा तिच्याशी जवळीक साधायचा प्रयत्न करत होता.
एक दिवस संध्याकाळी तिची सासू जोरजोरात ओरडत म्हणाली, अगं सुनबाई, काय करत आहेस? कधीपासून तुला आवाज देत आहे, कानात काही बोळा घातला आहेस का? प्रिया बाहेर आली आणि म्हणाली, आई, माझ्या पोटात दुखत आहे आणि मन घाबरत आहे. खूप वेळ झाला दुखत आहे. आता मला खूप भीती वाटायला लागली आहे. तिची सासू सुनेच्या बोलण्याकडे लक्ष न देता म्हणाली, आज रात्रीच्या जेवणाला स्वाती आणि तिचा नवरा आपल्या घरी येणार आहेत. हे ऐकून प्रिया म्हणाली, आई, आपण जेवण बाहेरून ऑर्डर करूया, माझी तब्येत ठीक नाही. हे ऐकून तिची सासू रागात फणफणत म्हणाली, मला तुझी फालतू कारणं ऐकून घ्यायची नाहीत. मला माहीत आहे तुला समजलं असणार म्हणून तू नाटक करत आहेस. कधी पण माझी मुलगी घरी आली की तिचं स्वागत चांगलंच झालं पाहिजे. मी तुला हे अगोदरच सांगितलं होतं. आता उभी का आहेस? जाऊन रात्रीच्या जेवणाची तयारी कर. सगळं जेवण त्यांच्या आवडीचं बनव. सासू तिला सांगत असताना प्रिया त्रासात विव्हळत होती, पण तिच्या सासूला तिच्या दुखण्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. प्रियाला तिसरा महिना चालू होता. तिला खूप त्रास होत होता. सासूचं बोलणं ऐकून प्रिया तिच्या खोलीत जाऊन पंख्याच्या हवेत बसली. तिने तिच्या मनाची समजूत काढली आणि जेवण बनवायला किचनमध्ये गेली. थोड्या वेळात तिची नणंद आणि तिचा नवरा घरी आले. त्यानंतर तिचा नवरा पंकज पण ऑफिसमधून घरी आला. प्रिया अशा अवस्थेत एकटीच किचनमध्ये जेवण बनवत होती. घरात तिची मदत कोणीच करत नव्हतं. तेवढ्यात तिच्या आईने तिच्या तब्येतीची चौकशी करायला फोन केला. प्रिया काम करत करत आईशी फोनवर बोलत होती. म्हणजे तिच्या आईला तिच्या वेदना समजणार नाहीत. पंकज त्याच्या सवयीप्रमाणे त्याच्या आईशी बहिणीशी बोलण्यात मग्न होता. त्यांना बोलण्यात व्यस्त असलेले बघून संधी मिळताच हेमंत किचनमध्ये आला. तो हळूच येऊन प्रियाच्या मागे उभा राहिला. प्रिया त्यावेळी तिच्या आईशी फोनवर बोलत होती. तिला कसला तरी भास झाला म्हणून तिने मागे वळून बघितलं तर हेमंत तिच्या मागे तिच्या अंगाला घासून उभा राहायचा प्रयत्न करत होता. त्याला बघून प्रिया घाबरली आणि म्हणाली, भाऊजी, तुम्हाला काही हवं आहे का? हेमंतने तिच्या साडीतून कमरेत हात घातला आणि म्हणाला, प्रिया, तू आरसा बघत नाहीस का? गरोदरपणामुळे तर तू अजूनच सुंदर दिसायला लागली आहेस. हे ऐकून तिला खूप राग आला. तिने हातातला फोन बाजूला ठेवला आणि म्हणाली, भाऊजी, तुम्ही तुमच्या डोक्यात असले घाण विचार आणता तरी कुठून?
हेमंत हसत म्हणाला, तुझ्यासारखी सुंदरबाई जर समोर उभी असेल तर असे विचार आपोआप डोक्यात येणारच ना. आपण काहीही केलं तरी घरात कुणाला कळणार पण नाही. हे ऐकून प्रियाने त्याच्या जोरात कानाखाली वाजवली. त्यामुळे हेमंत रागात डोळे मोठे करून प्रियाकडे बघायला लागला. तो रागात मोठ्या आवाजात म्हणाला, तुझी हिंमत कशी झाली मला मारायची? मी या घरचा जावई आहे. त्याचा आवाज ऐकून बाहेर बसलेले सगळे पळत किचनमध्ये आले. तिची सासू म्हणाली, काय झालं? सासूचं बोलणं ऐकून हेमंत निर्दोष असल्यासारखा म्हणाला, प्रियाने माझ्या कानाखाली मारली. त्याचं बोलणं ऐकून सगळ्यांना तिचा खूप राग आला. तिच्या सासूने याच रागात सुनेच्या कानाखाली वाजवली आणि म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली माझ्या जावयावर हात उचलायची? मला तर अगोदर वाटत होतं की तुझे खानदान चांगले संस्कारी आहे, तुम्हाला लोकांची इज्जत करायला येतच नाही. बायकोचं काहीच ऐकून न घेता आईसोबत तिचा नवरा पंकज पण तिच्यावर ओरडायला लागला आणि हे बघून हेमंत मनातल्या मनात खुश होत होता. तिला बोलण्याची संधी कोणच देत नव्हतं. स्वाती म्हणाली, तू माझ्या नवऱ्याला मारलं, आता बघ मी तुझी काय अवस्था करते. आता मी हे सगळं तुझ्या आईला सांगून त्यांचा अपमान करून त्यांना खाली मान घालायला नाही लावली तर माझं नाव स्वाती नाही. आता तू तुझ्या माहेरी जाऊन राहा, मी तुला तुझी लायकी दाखवणार. हे सगळं बोलून स्वाती तिच्या आईला फोन करत होती, पण तिच्या आईचा फोन बिझी लागत होता. प्रिया समोर दुखत असल्यामुळे त्रासात स्तब्ध उभी होती, पण या लोकांचा सामना पण करायचा होता. स्वातीला तिच्या आईला सारखा सारखा फोन लावताना बघून तिच्या लक्षात आलं की तिच्या आईचा फोन चालू होता, म्हणून तिने तिचा फोन हातात घेतला तर तिच्या आईचा फोन अजून पण चालूच होता. ते बघून ती फोनवर हॅलो म्हणाली. तसा स्वातीने तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि तिच्या आईला म्हणाली, बघा तुमच्या लाडक्या मुलीचे कृत्य. तुम्ही काय तिला इथे सगळ्यांना मारायला पाठवले आहे का? तुम्ही तुमच्या मुलीला काही संस्कार दिले आहेत का नाही? आज तिने तिच्या नंदवेच्या कानाखाली मारली, उद्या ती माझ्या आईला मारायला कमी करणार नाही. यापेक्षा चांगलं आहे की तुम्ही तुमच्या मुलीला इथून घेऊन जा. स्वातीचं बोलणं मध्येच थांबवत प्रियाची आई म्हणाली, आता जे काही झा तुमच्या घरात झालं ते मी माझ्या कानाने ऐकलं आहे आणि जर तुम्हा लोकांना विश्वास बसत नसेल तर मी माझ्या या कॉलचे रेकॉर्डिंग तुमच्या फोनवर पाठवत आहे. तू तुझ्या नवऱ्याचं कृत्य तुझ्या कानांनी ऐक.
स्वाती हे ऐकून सुन्न झाली. तेवढ्यात तिच्या फोनवर मेसेज आला. तिने ते रेकॉर्डिंग सगळ्यांच्या समोर सुरू केलं. काही वेळापूर्वी तिच्या नवऱ्याचं आणि प्रियाचं बोलणं सगळ्यांनी ऐकलं. बहिणीच्या नवऱ्याने त्याच्या बायकोशी बोललेले घाणेरडे बोलणं ऐकून पंकजने रागात हेमंतकडे बघितलं आणि बायकोला म्हणाला, तू बरोबर केलंस. त्याने तुला हात लावायचा प्रयत्न केला, तू त्याचं बरोबर उत्तर दिलंस. तिची सासू हैराण होऊन जावयाकडे बघत होती. स्वातीने नवऱ्याच्या अशा वागण्यामुळे शर्मेने खाली मान घातली. तिची सासू विचार करायला लागली की ज्या जावयाला मी एवढा मानसन्मान देत होते तो एवढ्या खालच्या पातळीचा निघेल. हे ऐकून हेमंतने स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्याचं बोलणं ऐकून स्वाती मोठ्या आवाजात म्हणाली, अहो अजून किती खोटं बोलणार आहात? तुमचं बोलणं आम्ही सगळ्यांनी रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं आहे आणि स्पष्ट कळत आहे की चूक तुमची आहे. मी वहिनीचा कितीही तिरस्कार करत असेल तरी पण मला तुम्ही असे वागाल याची जरा पण अपेक्षा नव्हती. माझ्या नवऱ्याने दुसऱ्या बाईकडे वाईट नजरेने बघितलं आहे, ही गोष्ट मी अजिबात सहन करणार नाही. जर मी हे असं केलं असतं तर तुम्ही मला माफ केलं असतं का? मला गुन्हेगार समजला नसता? तेवढ्यात पंकज म्हणाला, मला प्रियाने कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला पण मी तिचं काहीच ऐकून घेतलं नाही. पण खरं हे आहे की त्यावेळी मी तिचं बोलणं ऐकलं असतं तर आज ही गोष्ट एवढ्या पुढे गेलीच नसती. ती माझी आई आहे, तिने तुम्हाला या घरात एवढा मानसन्मान देऊन डोक्यावर बसवलं आहे. पंकज रागात आईला म्हणाला, आई आता याचं काय करायचं? हे ऐकून हेमंत पंकजची माफी मागायला लागला. तिची सासू आज सुनेसमोर स्वतःला खूप छोटी समजत होती. स्वाती नवऱ्याला म्हणाली, कुठलीच बाई तिच्या नवऱ्याला दुसऱ्या बाईकडे आकर्षित झालेली नाही बघू शकत. तुमचं मन माझ्यापासून भरलं असेल तर मला घटस्फोट देऊ शकता. हे ऐकून हेमंतच्या पायाखालची जमीनच सरकली. तो बायकोच्या पायात पडून तिची माफी मागायला लागला. स्वाती म्हणाली, सगळ्यात अगोदर तुम्ही वहिनीची माफी मागा. त्यानंतर त्याने सगळ्यांच्या समोर प्रियाची हात जोडून माफी मागितली आणि बायकोला वचन दिलं की इथून पुढे तो ही चूक परत कधीच करणार नाही. तेवढ्यात प्रियाला चक्कर यायला लागली. ती खाली पडणार तेवढ्यात पंकजने तिला पकडलं, खोलीत घेऊन गेला आणि बेडवर झोपवलं. तिची सासू तिच्या बाजूला बसून तिचे हात चोळत होती. आज तिच्या सासूला त्यांच्या चुकीची जाणीव झाली होती आणि त्यांना त्यांच्या वागण्याचा खूप पश्चाताप होत होता.